आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्य कर्मचारी वेतन निश्चिती प्रक्रिया कशी होते वाचा सविस्तर माहिती. समोर दुसरी सुद्धा बदली प्रक्रियाबाबत आपण नवीन अपडेट समोर पाहणार आहोत. सत्तावीस मे दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळते. पाहूया सविस्तर. राज्य शासनाच्या सेवेतील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना नियुक्तीपासून निवृत्तीपर्यंत विविध टप्प्यावर वेतन निश्चिती सॅलरी फिक्सेशन केली जाते. ही प्रक्रिया महाराष्ट्र नागरी सेवा वेतन नियम एकोणीसशे एक्क्याऐंशीनुसार राबवली जाते. प्रत्येक टप्प्यावर वेतन ठरवताना विशिष्ट नियम आणि मार्गदर्शक तत्त्वांचे पालन करणे आवश्यक असते. खाली वेतन निश्चितीच्या महत्त्वाच्या टप्प्याची माहिती दिली आहे. प्रारंभिक नियुक्तीवेळी वेतन निश्चिती, बढती मिळाल्यानंतर वेतन निश्चिती, स्थलांतर ट्रान्सफर प्रसंगी वेतन निश्चिती, नवीन वेतन आयोग लागू झाल्यानंतर सेवानिवृत्तीवेळी वेतन निश्चिती, अन्य विशेष प्रसंग. प्रारंभिक नियुक्तीवेळी वेतन निश्चिती. जेव्हा एखादा कर्मचारी प्रथमच शासन सेवेत दाखल होतात तेव्हा त्याचे वेतन त्या पदाच्या ठरवलेल्या वेतन श्रेणीनुसार ठरते. शैक्षणिक पात्रता, अनुभव आणि नियुक्ती आदेश यावर आधारित ही निश्चिती होते. बढती मिळाल्यानंतर वेतन निश्चिती. एखाद्या कर्मचाऱ्याला उच्च पदावर पदोन्नती मिळाल्यास त्याचे वेतन नव्या पदाच्या वेतन श्रेणीनुसार ठरवले जाते. यात प्रमोशन फिक्सेशनच्या नियमाचा आधार केला जातो. स्थलांतर प्रसंगी वेतन निश्चिती. जर कर्मचारी एकाच वि दुसऱ्या विभागात स्थलांतरित झाला तर त्याचे वेतन कायम ठेवले जाते. मात्र जर त्याची पद व वेतन श्रेणी बदलली तर वेतन पुनर्निश्चित केले जाते. नवीन वेतन आयोग लागू झाल्यानंतर जेव्हा केंद्र किंवा राज्य सरकार नवीन वेतन आयोग लागू करते तेव्हा सर्व कर्मचाऱ्यांचे नवीन शिफारसीनुसार पुन्हा वेत निश्चित केले जाते. याचे जुने वेतन वाढीव भत्ते आणि नवीन वेतन श्रेणी याचा विचार होतो. सेवानिवृत्तीवेळी वेतन निश्चिती. कर्मचाऱ्यांच्या शेवटच्या कामकाजाच्या दिवशी त्याचे अंतिम वेतन ठरवले जाते आणि त्यावरून पेन्शन, ग्रॅज्युटी आणि इतर लाभाची गणना होते. अन्य विशेष प्रसंग. दीर्घ अनुपस्थिती, तात्पुरती बढती किंवा शिक्षण रजा यासारख्या प्रसंगी वेतन ठरवताना विशेष नियम लागू होतात. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या बदलीचे नवीन नियम जाहीर. महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाची जिल्हा परिषदेतील गट क वर्ग तीन, गट ड वर्ग चार संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या जिल्हांतर्गत बदल्यांच्या धोरणात महत्त्वाचे बदल केले आहे. या संदर्भात दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी एक शुद्धीपत्रक जाहीर करण्यात आले होते आहे. मुख्य बदल असे आहेत की Z P employee transfer new rules पूर्वीचे नियम वगळले. गट क संवर्गातील कर्मचारी, प्राथमिक, माध्यमिक आणि शिक्षक, ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी, आरोग्य कर्मचारी वगळून आणि प्राथमिक, माध्यमिक शिक्षक, ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी व आरोग्य कर्मचारी यांच्या प्रशासकीय बदलीसाठी असलेली दहा टक्के अनिवार्य टक्केवारी आणि त्या संदर्भातील काही अटी वगळण्यात आल्या आहे. यामध्ये आदिवासी नक्षलग्रस्त भागातील कर्मचाऱ्यांनी बदली न करण्याची विनंती केल्यास त्यांना वगळण्याची अट आणि किमान एक किंवा दोन कर्मचाऱ्याची बदली करण्याची तरतूद होती. नवीन नियम समाविष्ट. आता नवीन नियमानुसार गट क संवर्गातील जिल्हा परिषदेतील कर्मचारी प्राथमिक शिक्षक संवर्ग वगळून त्यांच्या प्रशासकीय बदलीसाठी दहा टक्के अनिवार्य टक्केवारी कायम ठेवण्यात आली आहे. ही बदली संबंधित आदिवासी नक्षलग्रस्त तालुक्यातून अन्य तालुक्यात किंवा ज्या ता जिल्ह्यात आदिवासी नक्षलग्रस्त तालुक्यात असतील त्या जिल्ह्यात एका तालुक्यातून अन्य तालुक्यात करण्यात येईल. आदिवासी नक्षलग्रस्त भागासाठी सवलत या टक्केवारी आदिवासी नक्षलग्रस्त भागातील प्रशासकीय बदलीपात्र कर्मचाऱ्यांनी त्या तालुक्यातून बदली न करण्याची विनंती केल्यास अशा कर्मचाऱ्यांची संख्या प्रशासकीय बदलीच्या टक्केवारीतून वगळण्यात येईल. तसेच विहित केलेल्या टक्केवारीमध्ये एकही बदलीपात्र कर्मचारी बसत नसल्यास संवर्गनिहाय किमान एक अथवा दोन कर्मचाऱ्यांची बदली करण्यात येईल. महाराष्ट्र शासनाच्या विकास ग्रामविकास विभागाने जिल्हा परिषदेतील गट क वर्ग तीन, गट ड, वर्ग चार वर्गातील कर्मचाऱ्यांचे जिल्हांतर्गत बदल्याच्या धोरणात महत्त्वाचे बदल केले आहे. या संदर्भात दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी एक शुद्धीपत्रक जारी करण्यात आले आहे. प्रमुख बदल काय आहेत? पूर्वीच्या पंधरा मे दोन हजार चौदाच्या शासन निर्णयानुसार जिल्हा परिषदेच्या गट क व गट ड कर्मचाऱ्यांच्या बदल्याचे धोरण निश्चित केले होते. या धोरणातील प्रकरण दोन जिल्हास्तरीय बदल्यामधील प्रशासकीय बदल्याच्या तक्त्यामध्ये बदल करण्यात आला आहे.